ते ह्या साईडला गेलं.
मी जेव्हा पहिली वेळ जंगल म्हणजे साप जेव्हा मी पकडत नव्हते
हां.
फर्स्ट सोडलं
ओके.
तर मला मिस्टर माझे शिकवत होते की
तुम्ही ते त्या साईडला गेलं.
ओके.
जंगलमध्ये सुद्धा सोबत घेऊन जात होते वगैरे. तेव्हा जिथं साप सोडायचे ना तिथून मी जाय जात नसायची, लांबून जाणार.
म्हणजे भीतीच्या पोटी असं तुम्हाला घाबरून तुम्हाला हे होत होतं.
हा, घाबरून घाबरून इतकी मला भीती होती, मी घाबरून लांबून जाणार आणि येताना पण इथं साप सोडला ना म्हणून विचारणार, मग त्या जागेवरून मी अजिबात जात नव्हते.
हां.
म्हणजे मला मला स्वतःला इतकी भीती होती, <laughs> पण मी आता इथं साप हा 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 किती आणि म्हणजे आता माझे फ्रेंड आलेत तिथं साप सोडा सोडण्यासाठी, त्यांनी इथं सहजपणे हा क्वेश्चन त्याच्या डोकीमध्ये पण नाही की असं होऊ शकतंय म्हणून.
म्हणजे त्या भीती राहत होती सापाची. तर मग ते आणखी मिस्टर साप पकडतात तरी इतकी भीती, तर दुसऱ्या लोकांना किती भीती असणार हे पण आहे. ओके. ओके. हां.
तो मला प्रश्न होता की असं कसं असं होऊ शकतंय म्हणून.
ओके.
म्हणजे लोकांपेक्षा सगळ्यात जास्त भीती मला होती,
हां.
म्हणून मी नेहमी म्हणत
सगळ्यात जास्त अंधश्रद्धा
बरोबर, बरोबर.
असतो असं
मला होत्या.
हो.
की माझ्या जीवनातली सगळ्यात भित्री स्त्री जर कोण असेल तर ती निर्जरा आहे.
आज स्नेक
Chitti.
मी
आणि ती जर साप पकडू शकते तर आपण काय पण नाही आहे की, की झाड की पत्ती.
आणि याच्यात सगळ्यात मोठं मोलाचं योगदान म्हणजे आनंदजीचं
तो
मी
वाटतं, कारण त्यांनी स्वतःच्या मिसेसचं धूर भीती दूर केली, आणि त्याच्याबरोबर ते महत्वाचं वाटतं सगळ्यात माझे.
हा, आणि मलाही वाटत नाही की
आणि त्या अर्थानं त्या
हां.
माझ्या इतकी भित्री बाई कोणी नसेल असं
अर्थानं त्या
हो.
वाटतंय.
अर्थानं निर्जराजी म्हणजे गुरु पण आहेत, कारण भीती दूर करायचं काय हे शिकवण मिळाली, म्हणजे त्यांनी जास्त भीती असल्यामुळे एक्सपिरियन्स जास्त झाला, ती दूर
हो. सगळ्यात
आणि मला आता म्हणजे अभिमान वाटतो की
करणं सोपं झालं.
नाही ನೋಡತ್ತೀನಿ.
माझी मुलंही तितकं घाबरत नाहीत जेवढं मी घाबरत होते, आणि मला स्वतःची लाजही वाटते की मी तेवढी घाबरत होते म्हणून.
बरोबर, बरोबर. बरोबर. या ठिकाणी असं वाटतं की आनंदजी आपल्या पत्नीची इतकी मोठी भीती दूर करतात, मग त्याप्रमाणे दुसऱ्यांची भीती दूर करायला त्यांना तेवढं काही हे वाटणार नाही आहे, कारण सगळ्यात भीती पत्नी स्वतः असं म्हणतात त्यांनी.
आता जो सोडला रसल वायपर.
हा, रसल्स वायपर.
आता या ठिकाणी आपल्यासोबत बसुजी सर आणि सुलोचना मॅम आहेत.
दोघेही पुढे या प्रेशर.
हाय.
काय नाही तुला
वातावरण पाहू शकता, हा जंगलमधला प्रवास आहे.
किती साप कुठे सोडायचे?
कसं असतं ना, प्रत्येक जातीचे साप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याप्रमाणे त्यांना सोडावं लागते त्यांच्या त्यांच्यासाठी. जसं पाण्याचा साप असेल तर ते पाण्यामध्ये सोडावं लागतोय.
पुढे चला, पुढे चला, या या माझ्या बरोबर या.
ಆಡು ಮುಟ್ಟದ ಗಿಡ ಉಳಿದಿಲ್ಲ.
सर, आता ते हे सापची पिशवी आपण घेऊन आलोय आपले मित्र, आपण तुम्ही जे म्हणता की नॅचरलचे सगळे, आता ह्याच्यात सगळं बांधलं गेलेलं आहे, एक तरी आपण ते पकडलोय म्हणून. आता हे काढताना ह्याच्या अगोदर तुम्हाला कसं कळेल की हे हाच जातीचा साप आहे म्हणून? एनी इन्फॉर्मेशन अबाउट that, किंवा आपण आता सोडणार आहे, ह्याचं प्रिकॉशन कसं घेणार आहे, हा नाग आहे ह्याला सोडणार आहे तुम्ही, हे तुम्हाला कळतं का अगोदर पिशवी घेऊन आल्यावर?
कसं आहे बघा,
म्हणजे याला काय स्टिकर नाही, त्याच्या बाजू काय नाव नाही.
कसं आहे, हे नवीन सर्पमित्रांना खरं चांगला प्रश्न आहे हा, की म्हणजे ह्याच्या वेगवेगळ्या पिशव्या वगैरे आहेत, यापेक्षा आपण प्रमाण जर कमी असेल, खरं तर पिशव्या किती ठेवायचा हा मोठा प्रश्न असतो आमच्याकडं.
काही नाही.
म्हणजे त्या वेगळ्याच ठेवायला आणि एकाच जातीची सगळी सापडली तर मग दुसऱ्या पिशवीला सापाला कुठलं यूज करायचं.
पण तुम्ही कमी प्रमाणात जर असेल तर रंगावरून सापाला म्हणजे लाल रंग नागाला, हिरवा रंग वेरुळ्याला, म्हणजे असे जे धामण सापडले निळा, असं तुम्ही पिशव्या करू शकता. म्हणजे सर्पमित्रांना झालं आहे. आता मी इथं ओळखतो म्हणजे खरं तर कधी कधी साप ते बघावे पण लागतात, बघावे पण लागतात, पण मोठा असला म्हणजे हा धामण असेल किंवा नाग असेल, घुण असेल. मी बोटाचा स्पर्श करतो आणि असं सापाला बघतो. हा असा कणा, हे माझी जशी पाय लागणार, हे घट हाड जसं लागतं असं ते घट लागणार आहे. हे तुम्ही सुद्धा स्पर्श करून बघू शकता. हा कन्फर्म धामण आहे. मग कधी कधी कळलं नाही तर बघावं लागतंय. पण दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट नाग, वेरुळा साप आणि बाकीचे इतर साप मग ते समान वाटायला लागतात, मग ते असलं तर कन्फ्यूज होतंय. पण हे इथं महत्त्वाचं आहे की नाग आणि तुम्ही हे चेक करायला गेला तर साप चावू पण शकतोय. मग हे नसलेलं धाडस आपण करायला जायचं, हे नवीन लोकांसाठी झालं. पण आम्ही नेमकं जेव्हा सापाचं तोंड कुठं आहे हे कळल्यानंतर बाकीच्या सापांना हे करू शकतो, त्या गोष्टी टाळण्यासाठी. हे करण्यापेक्षा आपण पिशव्या वेगळ्या केलं की सोपं जातं, हे बघण्याची गरज नाही आहे. हे तर मात्र ह्यांनाही मी स्पर्श करून बघायला सांगेन की नंतर त्यांना कळेल ते. तुम्ही बघू शकता मॅडम, आता हे घट्ट लागेल बघा, हे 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 असं हलवा, हे बघा
येस सर. हां, हे आपली जी पायाची हडं लागतात ना
हा
अगदी.
पाठीमागची.
हे हे कन्फर्म होऊ शकतं की धामण आहे तो म्हणून.
हा, ओके.
हे मी मला ओळखण्यासाठी हे करतो. आणि तो मोठा असेल मग धाम हे असेल, नाही तर कधी कधी कळलंच नाही तर बघावं लागतंय, त्यात काही हे नाही आहे, बघावं लागतंय.
मी
हा हा साप आता पुन्हा मॅडमच्या हस्ते, त्यांचा परिवार जो आहे त्यांच्या हस्ते, ह्याचा स्वभाव काही माहीत नाही, आणि निर्जरा बाहेर काढतील आणि त्याच्यानंतर बाकीचं जे आहे त्याला मुक्त करायचं.
अं,
म्हणजे जंगलात थोडा वेळ आता काही थोडासा क्षण आमच्याबरोबर राहणार आहे त्याचा, आणि तो आता जंगलात मुक्त होणार आहे. हे तर आम्ही ह्या सांगण्याचा प्रयत्न करतो की पहा ते काय करतात. विशेषतः बिनविषारी साप, आपण विषारी सापांच्या मर्यादा सांभाळा, पण बिनविषारी साप तेही चावू शकतात.
नाही, इकडे थांबा.
बिनविषारी सापांना चावलं काय होत नाही, म्हणजे चावून घ्यायचा असा अर्थ होत नाही, पण शिकण्यासाठी ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्याला सोबत देईल आमचे हे सापसुद्धा जंगलात जाण्यापूर्वी मी का आहे स्वतः ते जे आहेत आपलं असं अडवून ठेवणार नाहीत की अरे यार आनंद चिट्टी आहे, ह्याने आता माझं शूटिंग चालू आहे त्यासाठी मला वेगळं बघा.
कसलं साप आहे? किती रॅश काय?
जे त्यांच्या निसर्गानं त्यांना दिलेलं आहे तेच आमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतील. काही साप शांत असतात, काही साप रागीट असतात, पण त्याच्या मर्यादा मात्र असतात, ते आम्ही सांभाळायला लागतील. आणि ते सांभाळलं की आपल्याला साप स्वतःहून चावणार नाहीत. हे सत्य आहे, ते कडू आहे, आपल्याला आवडत नाही, पण ते आपण मान्य करावं लागेल. आणि जेवढं जितक्या लवकर आम्ही मान्य करू तो तितक्या लवकर आपल्या मनातली भीती सापांची दूर करता येईल.
अं, आता मी मॅडम तुम्हाला जेव्हा घोणस सोडला रसल्स वायपर, तेव्हा मी सापाची पिशवी पकडायचं अं, कुठं पकडायचं ते वेगळ्या पद्धतीने सांगितले तुम्हाला.
Yes ma'am.
मग आता ह्या सापाचं कसं आहे, तुम्ही ह्याला कुठंही पकडू शकता आराममध्ये. हा बिनविषारी आहे, आम्हाला कन्फर्म आहे, त्याच्यासाठी आराममध्ये पकडू शकता. पकडताना मी आता ह्याला बिंदास पकडले, तेव्हा मी तुम्हाला सांगत होते की इथंच पकडा फक्त, ह्याला ह्याला हे करून तुम्ही हो सोडा म्हटले.
येस, सोडा.
मग आता मी ह्याला बिंदास पकडले. हे बघा, इथून मला हा धामण साप कन्फर्म असल्यामुळं इथून हे हे गाठ असतं ना, हे इकडं तरी आपलं हे असं हे केल्यानंतर हे लूज होतंय. मग तेव्हा हे हळू विषारी सापाला सोडायला लागतंय, ह्याला आपण बिंदास सोडायला लागलोय.
येस.
आम्ही चेक करताना काय करतो की विषारी आणखी ना बिनविषारी आम्हाला जर कन्फर्म होत नसेल आणि तसं जर हा धोका इथं टच करून बघायचा धोका नको असेल तर आम्ही कधी कधी असे तोंड सोडून इथून बघत असतो असं की
असं ते असं त्यांना मुक्त करत असतो मी.
उघडून बघतो.
हां ओढून बघत असतो की मग समजते. मग तो साप पटकन असा वरती वगैरे ते बस म्हणजे त्याचं हे असतं की बसायचं व्यवस्थित असा हे करून तो गुंडाळून बसलेला असतो.
गुंडाळ.
त्यासाठी इथून आम्ही टॉर्च वगैरे सोडून इथून बघत असतो त्याला. आता त्याला इथं आम्ही बिंदास पकडले, आताही बिंदास पकडले, तुम्हीही बिंदास पकडू शकता आणि इथून ह्याला हे करून आराममध्ये सोडू शकता.
असंच.
ठीक आहे,
नाही, त्याला बाहेर काढून द्यायचं ना.
बाहेर काढून हातामध्ये देऊ का तुमच्या? ठीक आहे.
ये बा स्मर्श
स्मशी.
हे कशासाठी आम्ही आता जे सांगितलं निर्जर आणि तसं आम्ही त्याला बाहेर मुक्त करत असतो, धरण्याच्या ह्याच्यात करत नाही.
ಇನ್ನೇನ ಕೈಯಾಗ
कमीत कमी त्रास व्हावा सापांना, त्यांना ज- त्रास होऊ नये. मी तर सोडताना त्याला हे करत असतो, नेचरमध्ये त्यांना बघत राहतो, पण हातात
हे परवा पकडलेलं साप.
माहीत नाही पण आता
घेऊन यावेळी त्यांना त्रास होतोय. पण हा प्राणी आमच्यासोबत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अ, तो स्वतः काय
तोच वाटतोय सर.
मोठा साप आहे हो.
आहे तो थोडासा सांगण्यात, आणि हे तर नॅचरली मी जंगलामध्ये आहे आणि ह्या परिवाराबरोबर आम्ही
हम्म.
नाही, तुम्ही तसं जर जास्त कराल ना तर तुम्हाला तुमच्याकडे
ती शेअर करतो, तुमच्याबरोबर शेअर करतो.
हम्म.
चावायला बघणार, त्याला वाटणार की धोका.
मग ते वेगवेगळ्या
ओके.
स्वभावाचे साप असतात.
मी पकडायला लागले, मी त्याच्याकडे बघाले तरी
त्याप्रमाणे तो बघ कसं हे करतोय, खरं तर त्याला आनंद होतोय, मला ह्यांच्यातून मुक्त व्हायचं आहे, आम्ही हे करतोय. पण हा थोडा वेळ आम्हाला त्यांच्या जातीबांधवांना वाजवण्यासाठी आम्हाला मदत करतोय.
आवाज करायला तो
आणि थोडासा शांत झाला किंवा आपल्याला धोका नाही असं वाटलं त्याला, तर तो आपल्याला माणसासारखा वागेल. म्हणजे माणसाला आपण म्हणतो, माणसं किंवा माणसाचा हा मोठा प्रश्न आहे.
<laughs> त्याला मी बघत पण नाहीये. तुम्ही सुद्धा आराममध्ये त्याला पकडू शकता. तोंडाकडची बाजू आहे ना, त्याला दाबायचं नाही, अजिबात दाबायचं नाही, करायला द्यायचं.
हे तो जायला जे करायला ते करायला द्यायला आम्ही.
तो काय करतोय ना, तुम्ही हाताचं हे बदलत राहा ना, हात बदलत राहा. हे घ्या, हे घ्या, हे बघ.
नाही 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 मॅम, ಇಲ್ಲ, ಅದು ಎಷ್ಟು ಕೆಟ್ಟ ಗಟ್ಟಿಗಿಡ್ತದ ಕೈಗೆ.
ಕಚ್ ಕಚ್ರನು ಏನಾಗಂಗಿಲ್ಲ. Don't worry, don't worry, hold it, hold it.
नाही, इकडं पकडायचं तुम्ही, Soda बिंदास, दाबायचंच नाहीये,
Yes yes
दाबू
दाबायचं नाहीये
okay
दाबू नका दाबू.
अजिबात. तो हात तुम्ही पुढे घेऊ शकता, तुमचा हात पकडलाय तो, तरी पण तुम्ही दुसरा हात घेऊ शकता.
okay okay.
तो जायला कव्हर केला तर तुम्ही हे करा, तुम्ही काय करा हे बघा, मी थोडं मध्ये डिस्टर्ब करतो डिस्टर्ब करतो.
ಹಾಂ, ರಿಯಲಿ ಡಿಫಿಕಲ್ಟ್.
कसं आहे, तुम्ही चूक केला तर साप माफ करत नाही. मी नेहमी सांगत असतो, निसर्ग आणि साप भावनेची कदर करत नाही.
ಓಕೆ.
पण तुम्ही हे केल्यानंतर त्याला धोका वाटेल आणि त्याला धोका वाटेल.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ही ही मेथड जी म्हणालोय प्रेमानं, प्लीज आपल्याला माहीत नसेल मार्गदर्शनाशिवाय साप पकडायला जाऊ नका, अशी माझी रिक्वेस्ट आहे.
ಪ್ರೇಮನೆ. ಎಸ್.
आवाज
आणि हा चावू शकत नाही असं मी म्हणत नाही आहे. आता मी केवढ्या जवळवर केलं, त्याला धोका किती वाढतंय. मग तुम्ही हे काय करत नाही, जेव्हा नक्की करणार तेव्हा तुम्हाला होणार. तुम्ही काय तर करायला गेल्यावर तर तो घाबरणार तुम्हाला. मी तर तोंडाजवळ हे करतोय म्हणजे तो काय करत नाही. हे बघा, हा खरं तर तोंडावर ज्या अटॅक करत असतोय, मी मुद्दाम तोंडाकडे घेऊन तुम्हाला दाखवतोय. त्याला धोका वाढतो का हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी ही पद्धत महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. खरं तर हा मगाशी आम्ही साप सोडला तो थोडासा ह्याच्यापेक्षा शांत होता.
ಶಾಂತ.
मग तुम्हाला ते तुम्ही असं काय तर करायला गेला तर तो घाबरेल आणि तुम्हाला चावू शकेल.
काहीतरी झालंय बघा.
त्याला टिक्स वगैरे त्याच्यावर असतात, ते हे करावं लागतात आणि
नाही, ते ताप वगैरे असतात.
कट झालं असं होतं इथं.
त्यामुळे
नाही नाही.
हां, ते एक ते एक प्रकारचं अ, खवला नॅचरल तसं झाला आहे तो.
खाओ. हम्म,
हे सतत सुटायचा आपल्या हातातून प्रयत्न करत असतात. तुम्ही एखादी वस्तू असल्याप्रमाणे तुम्हाला तर ग्रीप करायचं आहे, तुम्ही त्याच्याकडे बघितला नाही तरी चालेल.
हम्म.
मी बघतही नाही आहे, बघत नाही, बघत नाही बा त्याच्याकडं काही करत नाही आहे.
हम्म,
हे तुम्ही हे करा. हे एका क्षणात झालं असतं तर भारताचं परिवर्तन करता आलं असतं, पण असं जरी होत असेल तरी करता येतं, लक्षात घ्या. ही अ, कमी नाही आहे आणि हा प्रयत्न असणार आहे आपल्याला. आणि सर आता हे करतील आणि नंतर
Sir
तोंडावर जास्त पकडायचा प्रयत्न करा त्याला समोर जवळ.
असं त्याला असं असं थोडं आणि त्याला आपल्याला मग करायचं. आता त्याला राग आला बघा, तो गळा फुगवायचा प्रयत्न करायला आहे, त्याला राग आला.
मला हलू नकोस तू समोरून.
हां, आता मॅडम आरामात पकडू शकतात. असं त्याला बॅलन्स करा, फक्त
leave it. Yes.
दोन्ही हात पुढं करा आणि आरामात घ्या त्याला.
बॅलन्स करा आता त्याला.
नाही सोडतात आता.
असं हे बघा, जवळजवळ त्याच्या जाण्याचा प्रयत्न करायचा. हे बघा, सरळ आम्ही काय करतो सापाना, हे बघा जवळ घेतो त्याला,
हम्म, हम्म,
ओके सर.
जेवढं तुम्ही अंगाशी त्याला घ्याल,
हम्म.
हम्म.
जेवढं प्रेम कराल, तेवढं तुमच्यावर तो प्रेम करणार.
हम्म.
त्याच्या बदल्यात तो प्रेम देणार आपल्याला.
प्रेम देना, प्यार दो प्यार लो.
हा.
लेडीज फर्स्ट म्हणण्याप्रमाणे स्त्रियांना प्राधान्य म्हणून माझ्या पत्नीला ह्याच्यात आणलेलं आहे. आणि अ, हा साप अ, अ?
त्याच्या जीपाला हात लावला तर
येत
नाही नाही ते तोंडात हात घातल्यानंतर चावणार,
जी
हाँ,
ये की पिलो सोडे, ये पप्पांच्यावर सोडे.
तुझ्या जिभेला हात लावल्यानंतर पण तो चावणार.
क्या क्या मस्त sir, thank you so much madam.
Come come,
बहुत इतना खुश लग रहा है मुझे
ह्या साईडला सोडा तिथल्या.
ये ना पिलो,
हाँ मैडम,
<laughs> कि
कम.
आप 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 आपके
आप
मैं ड्रीम
हाथों से
आप पकडो मॅडम.
ड्रीम में भी कभी ऐसा सोच नहीं सकता था मैं इतना अच्छी तरह से इसको पकड़
हम्म.
बस,
पाऊंगा.
हाँ,
you can also go middle side.
नहीं, ये मुझे वो ये लग रहा होगा होगा.
होगा होगा, इसको पकड़ेंगे तब भी आप आपको होगा, जब नहीं बोलेंगे तो नहीं होगा.
बैलेंस करो आप, अपना जीव है ऐसा समझो मत, उसको स्टिक है ऐसा समझो, स्टिक से
सी ಹಿಂಗ್ ಮಾಡು.
Yes sir, yes sir.
balance कर रहे. आता तो चावण्याचं तुम्हाला मगाशी वाटत होते तर किती म्हणजे असं ते सगळं ते आ- असं ते हल हलतात ना ते, त्याच्यामुळे आपल्याला काय तर वेगळं वाटत असतंय.
नाही आहे, त्याला त्याला माझा टच कळाला आता की.
आणि तुम्ही मग ते अं, आपल्याला जेव्हा कॉन्फिडन्स झाला मग ते मलाही तो तसंच करणार.
Yes sir.
इकडं
नाही, next time, next time मारते.
तर दोघं तुम्ही दोघं दोघं मिळून सोडा,
दोघेही पकडून, दोघंही पकडून सोडा त्याला.
Yes.
दोघं मिळून सोडा.
चला.
आ- आर- आरामात आरामात.
नाही, थांबा तुम्ही सर, तुमच्या पायातून निघून जाईल साप. तुम्ही थांबा.
हिलो मत, हिलो मत.
Statue statue.
It will take time ma'am.
कुछ नहीं होगा सर, कुछ नहीं होगा. या ठिकाणी पाहू शकता, साप त्यांच्या पायातून चाललाय तरी त्यांना काही करत नाहीये.
Amazing sir, thank you.
ಪಪ್ಪ ನೀವು ಹಿಡ್ದಿದ್ದು ಎಲ್ಲ ಫೋಟೋ ತೆಗಿನ್ಯ.
येणार मॅम.